बालमित्रांनो, हे माझ्याकडे बहिर्वक्र भिंग आहे. याला कॉन्व्हेक्स लेन्स असं म्हणतात इंग्रजीमध्ये. काय? Convex lens. हे भिंग मध्ये फुगीर असतं बघा, आणि बाजूला कमी जाडीचं असते, मध्ये जाड असते. या भिंगाला नाभीय अंतर असते. ते काय असते ते तुम्हाला मी दाखवतो. आपण एक छोटासा प्रयोग आज करणार आहोत. या भिंगामधून लहान वस्तू मोठी दिसते बघा. हे बघा, माझा हात तुम्हाला इकडून दिसत असेल, बोट बघा केवढं दिसते माझं तुम्हाला. हे बघा, नख केवढा आहे माझा. हे बघा, ह्याचे दात बघा तुम्ही आता. नाही करणार असं काय दिसतंय रे? माझ्या डोक्याचा गंध बघा केवढा दिसतोय. दिसतंय मोठा? हा, डोळा बघायचा माझा, कळलं? आता बघा, या भिंगाचा एक प्रयोग आपल्याला करायचा आहे. सूर्यापासून प्रकाशाची किरण कुठपर्यंत पोहोचतात? बरोबर आहे, पृथ्वीपर्यंत पोहोचतात. कुठून पोहोचतात? सूर्यापासून. सूर्याची किरण हे समांतर येतात पहा, म्हणजे एका सरळ रेषेत येतात सूर्यापासून इथपर्यंत, ते एकमेकांना छेदत नाहीत. त्यामुळे त्याची तीव्रता आपल्याला तेवढी जाणवत नाही. पण प्रकाशाची किरण ज्यावेळेस एकत्रित एका ठिकाणी जर केंद्रित केली तर तिथं उष्णता खूप जास्त प्रमाणामध्ये तयार होती. हा प्रयोग आपण या भिंगाच्या माध्यमातून करून पाहणार आहोत. तुमचा विश्वास बसणार नाही. या भिंगाने आपण काडीपेटीने पेटवण्याच्या ऐवजी कुठला गॅस न वापरता, काहीही न वापरता आपण याच्या माध्यमातून पालापाचोळा, लाकूड, कागद जाळू शकतोय ह्या भिंगाच्या माध्यमातून. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपण याचा प्रयोग करून पाहूयात. ज्या वेळेस प्रकाशाची किरण या भिंगावर पडतात तर प्रकाशाच्या किरणांचं अपवर्तन होतं. त्याला इंग्रजीमध्ये रिफ्रॅक्शन असं म्हणतात. अपवर्तन होतं. आणि जे नाभीय अंतर आहे या भिंगाचं, त्या नाभीय अंतरावर ह्या पृष्ठभागावर पडलेले पूर्ण किरण जे आहेत ते कुठे येतात? एका ठिकाणी येतात, एका बिंदूमध्ये केंद्रित होतात. मग त्यांची काय होती रे? तिथं उष्णता वाढते त्या ठिकाणी. आणि मग जे ऑब्जेक्ट किंवा जी वस्तू आपण खाली ठेवलेली आहे तिचा एक ज्वलन बिंदू असतो पहा. जसं कागद जर आपण घेतला तर कागदाचा ज्वलन बिंदू हा दोनशे तेहतीस डिग्री सेल्सिअस आहे. म्हणजे तसं दोनशे दहा ते दोनशे शेहेचाळीस सत्तेचाळीस पर्यंत कागद किती जाड आहे, किती पातळ आहे याच्यावर पण ते कमी अधिक प्रमाणात सगळ्याच प्रकारचे कागद दोनशे तेहतीस डिग्री सेल्सिअसला पेट घेतील असं अजिबात नाहीये. काही कागद जाड असतायत, काही पातळ असतायत, काही त्याच्या अगोदरही पेट घेऊ शकतायत. आता एक उदाहरण तुम्हाला सांगायचं जर म्हटलं, मोठा ओंडका आहे, तो पेटवायचा आहे आपल्याला. मग आपण तो डायरेक्ट पेटतो का रे? काय करतो आपण? अगोदर कागद काहीतरी पेटवतो, छोट्या काटक्या घेतो, काड्या घेतो, गवत घेतो, त्याला पेटवतो. मग त्याच्यावर थोडी बारक्या बारक्या काटक्या, जरा त्याच्यापेक्षा जाड, त्याच्यापेक्षा जाड, आणि जरा मोठा जाळ झाला किंवा मोठा ओंडका पण पेट घेतो. बघा, डायरेक्ट तुम्ही कितीही पेटवलं तरी मोठा ओंडका पेट घेत नाही, कारण त्याचं काय आहे, घनता जास्त आहे, त्याचा सरफेस मोठा आहे, म्हणजे त्याचा पृष्ठभाग मोठा आहे, त्यामुळे तो पेट घेणार नाही. पण तुलनेनं पातळ पृष्ठभाग आहे, ती वस्तू पटकन पेट घेते. तिचा ज्वलन बिंदू जो आहे तो कमी असतोय. ज्याचा सरफेस मोठा आहे, ज्याची घनता जास्त आहे, त्याचा ज्वलन बिंदू अर्थातच जास्त असणार आहे. तर हे आपण पाहूयात. आणि वेगवेगळ्या वस्तू, वेगवेगळे ऑब्जेक्ट आहेत, जसं की लाकडाचा ज्वलन बिंदू वेगळा आहे, कागदाचा वेगळा आहे, पेट्रोलचा वेगळा आहे, डिझेलचा वेगळा आहे. आणि हे कोणाचं असते माहिती का? ज्या वस्तू ज्वलनशील आहेत. ज्वलनशील म्हणजे जळणाऱ्या. दगड जळतो का रे? नाही जळत. लाकूड जळतं, पेट्रोल जळतं, डिझेल जळतं, रॉकेल जळतं, स्पिरिट जळतं, कागद जळतो, प्लास्टिक जळतं. वेगवेगळ्या वस्तू आहेत अशा की ते काय होतं, ते ज्वलनशील पदार्थ आहेत. मग ते ज्वल प्रत्येक ज्वलनशील पदार्थाचा ज्वलन बिंदू हा वेगवेगळा असतो. बघा, ज्वलन बिंदू प्रत्येक पदार्थाचा वेगवेगळा आहे. आता आपले केस आहेत, ज्वलनशील आहेत, मला तर केसच नाहीत. कपडा जो आहे तो ज्वलनशील आहे, जळतो तो. लोखंड ज्वलनशील आहे का रे? नाही जळत लोखंड, तापतं, वितळून जाईल ते, पण ते स्वतः जळत नाही. माती ज्वलनशील नाहीये. मग आपल्याला हे ओळखता आलं पाहिजे ज्वलनशील पदार्थ कोणते आणि ज्वलनाला मदत करणारे काय पदार्थ आहेत आणि काही पदार्थ ज्वलनशील नाहीत. चला आपण आता एक छोटासा प्रयोग बघूयात काय होते ते. बघा, आता तुम्हाला मी परावर्तन आणि अपवर्तन ह्याच्यातला फरक दाखवतो मी काय आहे. आता सूर्याची किरण तिकून आलेली आहेत, सूर्याची किरण आरशावर पडली, इथून बघा कुठे गेली, गोलूच्या शर्टावर गेली, तेव्हा का ह्याच्या तोंडावर गेली, तेव्हा का तिकडे आपल्या बघा तिकडे रॉकेटवर गेले, तिकडे ते दिसतंय का? रॉकेटवर प्रकाशाची किरण दिसतात का तुम्हाला? हे बघा चमकताय ते, हे बघा तो बल्ब कसा चमकतोय बघा. म्हणजे इथून आपण आतमध्ये सुद्धा प्रकाश घेऊन जाऊ शकतो. तिथून आलेली किरण समांतर येत आहेत, इथं पडले आणि इथून त्याचं परावर्तन रिफ्लेक्शन होतंय. इथून ते काय होतात, आतून इकडे मागे येतात का? नाही येते. याच्यामध्ये याच्यावर पडतात आणि इथून आहे असं तेवढ्याच अँगल मध्ये ते पुढे तिकडे निघून जात आहेत. आपण हे बघा बऱ्याच वेळा घरी आपण असलो उन्हात बसलो की लोकांच्या डोळ्यावर असं चमकतो, ए अरे गप्पा चमकू नको.
याला काय म्हणायचं? परावर्तन. काय म्हणायचं? यालाच इंग्रजीमध्ये रिफ्लेक्शन असं म्हणतात बघा, रिफ्लेक्शन ऑफ लाईट, प्रकाशाचे परावर्तन. आता अपवर्तन हा जो प्रकार आहे किंवा रिफ्रॅक्शन काय आहे, याच्यामधून बघा आता हे सूर्यप्रकाश, सूर्याची किरण ह्या भिंगावर पडले, पण या भिंगामधून ती पल-, पलीकडे चमकताय का तिकडे कुठं बघा, तुझ्या डोळ्यात चमकताय का? नाही. याच्यामधून काय येत आहेत, इकडे पास होत आहेत, बाहेर येत आहेत. म्हणजे त्यांचं काय होतंय, अपवर्तन होतंय त्यांचं. अरे बापरे, काय पोळलं मला, मी म्हणलं काय झालं नेमकं. त्याच्यातून रिफ्रॅक्शन होते, त्याचं अपवर्तन होतंय. पहा आता याच्यावर पडणारी सूर्यकिरण जी आहेत ते बघा आता खाली तुमच्या लक्षात येईल, दिसते गोल बघा. आता ह्यातून सगळीकडे आता इथं काय दिसायला पाहिजे रे, ऊनच दिसायला पाहिजे ना, पण नाही होतंय. प्रकाशाची पूर्ण किरण जे आहेत हे बघा आता एकत्रित करूयात आपण त्याचं, ह्या भिंगाचं हे नाभीय अंतर आहे. इथं बारीक बघा तुम्ही, आता डोळ्याला त्रास होतोय ते पाहायला, वेल्डिंग सारखं बघा तुम्हाला दिसतंय ते पूर्णपणे, बरोबर आहे. आणि हे बघा याचा ज्वलन बिंदू काय आहे, कागदापेक्षा कमी आहे. कोण आहे ते?
उभं राहिलं.
हे बघा दिसतंय तुम्हाला, झाडाची पानं आहेत, याचा ज्वलन बिंदू जेवढा आहे त्याच्यानुसार त्याने पेट घेतला बघा, बघा जळतंय ते, धूर निघतोय, वास येतोय धुराचा, बरोबर आहे.
हो. हो.
काडी पेटती का बघूया, पेटली काडी सुद्धा बघा,
हम्म.
आहे का? थांब बरं लखन, काय होते आपण बघूच आपण.